राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, कारण इथे जे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब झालेले आहेत. अतिशय आनंदाची बाब झालेली आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब झालेले आहेत. आम्ही पहिल्यापासून मागणी केली होती की राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, कारण इथे जे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे, इम्पार्शियल काम केलेलं नाही. आणि आता आम्हाला खात्री आहे, अजितदादांना बीड जिल्हा संपूर्ण माहिती आहे, संपूर्ण राज्य माहिती आहे आणि बीड जिल्ह्यातल्या अगदी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तळागाळातील सगळ्या लोकांची त्यांना माहिती असल्यामुळं ते अतिशय योग्य काम करू शकतील. आणि बीड जिल्ह्यातल्या 6 पैकी 4 आमदारांची तशी इच्छा होती आणि ही इच्छा आम्ही ज्या ठिकाणी व्यक्त करायची होती त्या ठिकाणी व्यक्त केली होती, म्हणून त्यांना संधी दिलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आम्हाला जे पालकमंत्री दिले ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बीड जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.